जळगाव बस डेपोमध्ये बस साफसफाईसाठी चालकाने वॉशिंग रॅम्पवर बस लावली. मात्र हार्डब्रेक न लावल्याने ही बस रॅम्पवर खाली घरंगळत येऊन त्यात अधिकाऱ्यांच्या दोन गाड्यांचे नुकसान झाल्याची घटना जळगाव बस डेपो येथे आज दिनांक 13 डिसेंबर रोजी संध्याकाळी 6 वाजता ही घटना घडली आहे. कोणीही जखमी झाले नसले तरी एक मोठा अनर्थ या प्रसंगी टळला आहे. जळगाव बस डेपोमध्ये ST मंडळाच्या बसची देखभाल तथा दुरुस्ती करण्यात येत असते. यासाठी चालक ST बस रॅम्पवर उभी करत असतात. अशाच घटनेत आज सायंकाळच्या सुमारास चालकाने बस ही रॅम्पवर लावली. यावेळी चालकाने बसचे ब्रेक न लावून बस उभी न केल्याने रॅम्पवरच्या उतारावरून ही बस सरळ खाली घसरून आली. समोर उभे असलेल्या दोन कारवर जोरदार ही बस आदळल्याने दोन्ही कारचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. एक कार ही विभाग नियंत्रक भगवान जगनोर यांची होती. या घटनेत ST मंडळाच्या अधिकाऱ्यांचे किरकोळ नुकसान झाले आहे.